इकडे आलं की आपण जाऊ खाली डान्स करायला.
डॅडी.
तू पहिले बोल तर, तू बोल तर.
मम्मा, डॅडी डान्स येतो.
मम्मा, डॅडी आणि अजून काय? डान्स करतो.
डॅडी, मम्मा तो. बुवा आहे करतो.
तू जेवलास का सांग बरं तिथे. तू जेवला? काय खाल्लं?
बाजू तिथंच वाटत.
तिखट भात खाल्ला. अजून काय खाल्लं?
आणि चिप.
चिप्स खाल्ले. तुला काय आवडतं खायला?
फ्राईस.
फ्राईज आवडतात.
मम्मा तिथे बाजू पाई खातो.
हा, अजून काय आवडतं तुला खायला?
डॅडी, मम्मा तिथे होतो.
तिथे सांग ना तू त्यांना, तुला अजून काय आवडतं खायला?
खाऊ.
काय खाऊ खातोस तू? बाबा काय आणतात तुला खाऊ?
टोस्ट.
टोस्ट आणतात. अजून?
आणि डॅडी फ्राईस आणतो.
डॅडी फ्राईज आणतो. अजून?
आणि काय?
पिझ्झा आवडतो ना तुला? सांग की मग, म्हण मला पिझ्झा आवडतो.
पाव बुटे बाबा.
घाबरतील ते, घाबरतील, घाबरतील. हात खाली घे. भूती बाबाला घाबरतील सगळे. त्यांना सगळ्यांना म्हण या आमच्या घरी.
ये.
जेवले का तुम्ही?
जेवले का?
काय खाल्लं?
नाही खाल्लं.
मी तर भाता खाल्ला.
बाटू तू खातो.
तू काय खाल्लं?
बाटू.
बाटू खाल्ला. ए, तुला मँगो ज्यूस आवडतो ना?
हा.
सांग ना तिथे, तुला काय आवडतं सांग.
हे मँगो ज्यूस.
मँगो ज्यूस. अजून? असं खातो ना. 1 2 पण बोलून दाखव ना त्यांना. 1 2.
1
हम्म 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 हम्म
2 3 4 5 6 7 8 9 10 10.
10. बघ पिझ्झा पाठवलाय बघ. तुला पिझ्झा पाठवलाय बघ त्यांनी. तुला खायचा पिझ्झा? सांग मला आवडतो म्हणा पिझ्झा.
मला नाही दिसत.
तुला नाही दिसत? दिसेल दिसेल, थांब. तुला आणायचंय का पिझ्झा? आणू आपण संध्याकाळी. तुझ्या तोंडापाशी नको घेऊ, थोडं लांब पकड, थोडं लांब पकड. एवढी शायनिंग नको मारू तिथं. हा, असं लांबून पकड, असं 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 लांब पकड ना. नाही बस, असं पकड. हाय कर सगळ्यांना.
हाय, बाय बाय.
बाबाय नाही, हाय म्हण.
हाय.
फ्लँकीज दे. आणि बादल बरसाचं गाणे म्हणून दाखव.
बाय we we शीशा शीशा मस्त तुझा जादी.
बरसा मोसांच्या <laughs> आणि हे म्हण ना, काय रे ते तुला ते कुठलं येतं? आगे पिक्चर.
अरबित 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 अरबित
हा, थांब, थांब, थांब. आता कुठलं अजून कुठलं येतं तुला? पहले भी मैं
प्रेमे
तुमसे
दोस्ती
मिला हूँ, पहली दफा ही मिलके लगा.
आओ पाई दा.
याला पिक्चराची गाणी पाठ होत, त्याला अभ्यासाची गाणी पाठ होत नाहीत बरं का, है ना? काय हो, अभ्यास येतो का तुला?
हो.
मग ABCD बोलून दाखव की.
1 2.
1 2 नाही, ABCD.
A B C S.
S direct का? S for Shubhu.
A.
ए, तुझ्या डॅडीचं नाव सांग ना त्यांना.
डॅडी चुरा दही बाटे.
शुभ दही भाते.
थोडं दही बाटे.
आणि तुझं काय, तुझं काय पूर्ण पूर्ण?
दही.
आरुष.
अदूत. तुझे दही बाटे.
श्रद्धा माऊ हसती बघ तुला. श्रद्धा माऊ हसती बघ तुला.
मला नाही दिसत.
तू अरे तिकडे नाही दिसत.
मग पिझ्झा चित्रपटा.
हा.
गेला.
गेला. अरे बापरे. मग काय बोलायचं अजून तुला? काय तुझं मनातलं काय बोलायचं?
तुरी.
बादल बरसा सोडून दुसरं काहीतरी बोल. ऑलरेडी खूप बरसतोय बादल.
मा ते.
<laughs> वैभव दादा बघ काय म्हणतोय, गुड बॉय. श्रद्धा माऊ म्हणती घरी ये, येतो म्हणाव, येतो.
मी नाही येत.
ए आगाऊ, मी लग्नाला येणार म्हणाव तुझ्या डान्स करायला. सांग माऊला. ए, तू कसं डान्स करून दाखव. त्यांना सांग, त्यांना सांग ना आपण आता खाली डान्स करायला जाणार आहे.
जात तू.
आम्ही आता खाली जाणार आहे म्हणून.
मम्मी, तू ते नाही जातो.
मी नाही लावत.
डॅडी मारतो.
हो, मी नाही लावत लिपस्टिक. गर्ल्सने लावायची असती, बॉईजने लावायची नसती. तू मुलगा आहेस, तू लावतोस.
मग तू इपित नाही आतो डॅडी हे मारतो तुला.
लय मारतो ना मला. माहिती मला.
तुला मारतो.
हो.
तू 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 निपित नाही आतो डॅडी जोरात मारतो.
जोरात मारतो?
हा.
अरे बापरे. नाही लावणार हा?
नाही.
नाही लावणार.
नाही.
चिवचिव चिमणीचं गाणं म्हणून दाखव की.
तू तू इपित नाही आतो डॅडी जोरात मारतो.
नाही लावत मी लिपस्टिक. किती वेळा सांगणार मला तू?
नाही डॅडी.
नाही लावत, नाही लावत.
तू इपित नाही आतो डॅडी जोरात मारतो.
मला नाही मारत, तुला मारतो ते सांग खोटारड्या.
तू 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 इपित नाही आतो डॅडी जोरात मारतो.
हो ना?
तू तुला.
बस. तू स्कूलला जातोस का?
दे ना माझे.
तुझी स्कूल बॅग दाखव ना सगळ्यांना. थांब, मी आणते.
हा आतो.
दाखवतो सगळ्यांना, दाखव तुझी स्कूल बॅग. हे बघा स्कूल बॅग आरुषची. याची स्कूल बॅग आहे.
तुला नाही.
तुम्हाला नाहीये म्हण, तुम्हाला नाहीये.
तुला नाही.
श्रद्धा माऊ म्हणते वाढीव आहे आरुष. अरे अजून तर काहीच नाही, बघतो अजून पुढं कसला डेंजर येतो. हो नक्की फॉलो बॅक देते दादा. ए छान आहे म्हणते बघ ती बॅग. दाखव ना तुझी बॅग कशाची आहे पहिलं दाखव तर ते. मी
मटा
मी काढून देते तर तू ऐकतच नाहीयेस माझं काय. ओके ओके काढते देते. Thank you.
Bye bye.
Bye bye नाही म्हणायचं लगेच चालला बाय करायला.
तिथं काय नाही,
त्याच्यात काहीच नाहीये तुला अजून, तू स्कूलला जात नाही ना म्हणून.
तिथं मम्मा.
थांब, बघू. हे फोन पकड, बोल.
ते
काय करताय म्हणून?
ते ते
ए ताणाला नाही लावायचा.
ते ते मम्मा.
असं हे बुक्स दाखव तुझ्या, 1 2 ची बुक दाखव.
दुसरे
2 2 बुक्स आहेत म्हणो माझ्याकडे, खूप सारे आहेत म्हणो.
तुला नाही ते.
तुम्हाला नाही, तुम्हाला टुकटुक बोल.
तुला टुकटुक.
तुम्हाला टुकटुक.
ते बरे.
याची आहे, हा याची आहे बुक्स.
नो तुला पती तुला पत्ती.
आगाऊ. काल कुठे गेला होता तू?
बागेत.
बागेत गेला होता काल हा.
आवडतंय?
मला नाही माहिती. श्रद्धा माऊ मागतीये तुझ्याकडे बुक. देतो तिला?
मग तिथे
ते डोनेट आहे. तू देतोस का श्रद्धा माऊला बुक?
नाही.
दे की रे.
नाही.
मग सांग तिला. सांग की तिला.
नो.
न.
मम्मा तिथे
तो अभ्यास आहे करता येतो का तुला? डोनट आहे बाळा ते, डोनट.
नाही ते खाऊ येते.
त्यालाच खाऊ म्हणतात. गप.
मला ते आतो मम्मा.
हो
मला ते आतो मम्मा.
डॅडी ते आणतो.
हो.
मग तू खातोस का?
ते आतो नो ते आतो. ते आतो ते आतो बटाटा.
बटाटा नाही येतो.
ते ते मम्मा.
ते डोनट्स आहेत येड्या, बटाटा नाही येतो.
ते बॉबी बॉबी. मग डॅडी ते आतो.
Thank you Shraddha.
Tata bye.
Shraddha Shraddha माऊला म्हण thank you Mau.
छोटू माऊ.
Thank you so much.
ते ते मम्मा.
ते टॉर्च आहे.
मी ते जातो.
हा
मी ते जातो मम्मा.
हो ना हो ना हो ना.
तिथे.
ते लोटस आहे.
फुल नाही, फुल आहे, फुल.
हा, फुलच येते, त्याला लोटस म्हणतात.
तिथे केक.
<laughs> तेवढं खायचं माहिती तुला केक?
1, 2, 3, 4, 5, 6, 8, 9.
7 कोणी खाल्ला?
ते मी दूध खातो दिवशी.
तू डोसा खातो. ओके.
Bye bye.
बाबाई काय सारखं बाय का करतोस तू?
मी
तुला कुठे जायचंय का?
तू बेट.
हा, बघितली सगळ्यांनी बॅग तुझी.
जा.
कुठं?
ते मग ते.
बर्गर.
मग ते काय?
बर्गर.
मी बर्गर खातो.
हा, मी बर्गर खातो.
नाही, ते पिया पिया.
तो पिझ्झा नाही, ते बर्गर आहे. तुला चांगला चांगला शलका माल लागतो बाबा.
आणि तिथे.
अयो, भूते बाबा आलाय वाटतं.
तिथे.
कॅन्डी, ती आईस्क्रीम कॅन्डी.
मी दुसरी 1, 2, 3, 4, 5, 6, 8.
बाय कर सगळ्यांना.
बाय.
नीट व्यवस्थित bye. See you.
See you.
फिर मिलेंगे.
शिकलेले.
काय काय काय? फिर मिलेंगे.
शिकले.
काय?
शिकलेले.
नाही, फिर मन फिर.
नाही.
Bye bye.
Bye bye.
See you.
See you.
Tata.
माते काय मम्मा?
तू टाटा तर कर.
माते काय मम्मा?
ते लाईव्ह चालू आहे, तू बोलतोयस ना, सगळेजण ऐकतायत त्याच्यामध्ये.
Bye bye.
See you.
See you.
Tata.
Tata.
घरी या जेवायला.
दडे हये.
आपापल्या.
माते काय मम्मा?
ए बघ, काजल मावणे रिक्वेस्ट पाठवली वाटतं. आबाज आबाज कसला येतोय मला नाही माहिती.
पी माऊ मम्मा.
पीएम माऊ घरी बाळा. कोण दिसतंय तुला तिथं?
तिथे मी उठी हवंय.
बुती बाबा कुठे?
तिथे.
गप फाटा. बाय कर आता.
Bye bye.
Tata.
Tata.
मी चाललो.
माते काय मम्मा?
तू सांग.
माते काय?
तू सांग की काय तुला माहितीये ना? तू हातात पकडलं होतं ना? सांग काय? बटरफ्लाय.
बटरफ्लाय हातात हात देतो. हातात हातात त्याचं पाय मम्मा ते.
हो, butterfly.
1, 2, 4, 5, 6, 7. बदूल.
बलून. अयो, बोलता येतोय तुला ते?
मग तिथे.
डॉगी येतो, बुबू आहे.
हॅपी हॅपी आहे मम्मा. बुबुटा.
हॅपी हॅपी बुबूचा.
हा.
हॅलो कर तुला बघ.
मी ते मशान येते.
हॅलो म्हणतायत बघ ते, हॅलो म्हण. ऑनियन येतो, हॅलो म्हण.
हॅलो.
मग तिथे आहे मग.
ते
तिथे.
बघू दे की.
तिथे.
ते काय माहिती काय.
ते मशी मशी.
<laughs> मिरची नाही ती. मिरची नाही ती.
तिथे आहे मम्मा.
मला नाही माहिती आरू.
तिथे आहे मम्मा.
माहित नाही मला.
तिथे मम्मा.
अरे मला नाही माहिती. पुढचं लाव, पुढचं चेंज कर. लयच प्रश्न विचारतोस तू.
तिथे.
ते बीटरूट आहे.
मी बीटरूट खातो.
बीटरूट खातो ना? कसं असतं ते?
तसं.
छान छान असतं ना? हेल्दी.
मी तो तू मम्मा मला तिथे और तू.
Thank you.
छोटे बाबे.
<laughs> ठेवतो, बाय बाय.
बाय.